shri swami samarth, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, आज मी तुमच्यासाठी स्वामींचा संदेश घेऊन आली आहे. चला तर मग पाहूया स्वामींनी आज तुमच्यासाठी कोणता संदेश पाठवलेला आहे. स्वामी भक्तांनो, व्हिडिओमध्ये दोन चित्रे दिलेली आहेत, त्यापैकी तुम्हाला आवडेल ते एक चित्र तुम्ही निवडा. जे चित्र तुम्हाला जास्त स्वतःकडे खेचत असेल तर त्या चित्रातील संदेश हा तुमच्यासाठीच स्वामींनी पाठवलेला आहे हे लक्षात घ्या. जर का तुम्हाला दोन्हीही चित्र आवडत असतील तर हा पूर्ण संदेश तुमच्यासाठीच आहे. संदेश सांगण्याआधी मी तुम्हा सर्वांचे आपल्या swamibol या चॅनेलमध्ये मनापासून स्वागत करते. तर स्वामी भक्तांनो, आता पाहूया स्वामींचा आज तुमच्यासाठी काय संदेश आहे ते. ज्यांनी हे चित्र निवडलेले आहे त्यांच्यासाठी स्वामींचा संदेश काय आहे ते पाहूया. स्वामी म्हणतात, बाळा, तुझ्यासाठी आम्ही नेहमी जे कोणत्या ना कोणत्या माध्यमातून संदेश पाठवत असतो त्या संदेशाकडे कधीच दुर्लक्ष करू नकोस, कारण हे संदेश तुझ्या भल्यासाठीच आम्ही तुझ्याकडे पाठवत असतो. बाळा, तुझ्या भविष्यात पुढे जाऊन काय घडणार आहे ते आम्ही जाणतो. त्या गोष्टी तुम्हाला माहिती नसतात, त्यामुळे पुढे जाऊन तुमच्यावर कोणते संकट येऊ नये, तसेच सध्या चाललेल्या परिस्थितीतून बाहेर पडण्यासाठी योग्य तो मार्ग आम्ही आमच्या भक्तांना सुचवत असतो. जो आमचा भक्त श्रद्धेने आमचे संदेश ऐकतो आणि त्याचप्रमाणे वागण्याचा, स्वतःला बदलण्याचा प्रयत्न करतो, त्यावर आमची कृपादृष्टी होत असते आणि संकटात जे त्याचे खूप मोठे नुकसान पुढे जाऊन होणार होते त्यापासून तो त्यातून सुखरूप बाहेर पडतो. म्हणून बाळा, आम्ही तुला दिलेल्या संदेशांकडे दुर्लक्ष करू नकोस. ज्याची खरंच आमच्यावर नितांत श्रद्धा असेल तोच या संदेशाचे पालन करेल आणि ज्याची आमच्यावर श्रद्धा नसेल तो आमच्या या संदेशांना अंधश्रद्धा म्हणेल. बाळा, जो आमच्यावर विश्वास ठेवतो त्याचा विश्वास आम्ही कधीच वाया जाऊ देत नाही. कधी ना कधी त्याच्या सेवेचे फळ हे त्याला नक्की मिळतच असते.
कोणती गोष्ट कोणत्या वेळी घडणे हे योग्य आहे ते आम्हाला माहिती आहे. त्यामुळेच हे जे सृष्टीचे चक्र फिरत आहे ते असेच फिरू दे. तू फक्त संयम ठेव आणि विश्वास ठेव. योग्य वेळ आली की ते चक्र तुझ्या बाजूने नक्कीच फिरणार. जो संयम ठेवायला शिकतो त्याला कोणतीच लढाई जिंकणे अवघड नसते. संयम ही अशी गोष्ट आहे जिच्यामुळे लढाई खेळण्यापूर्वीच तुम्ही विजयी होणार हे निश्चित होत असते. संयम ठेवल्याने पुढे जाऊन मिळणारे फळ तुम्हाला तुमच्या अपेक्षेपेक्षाही खूप गोड आणि मधुर मिळत असते. संयम ठेवणे थोडे अवघड असते, पण अशक्य अजिबात नसते. त्यामुळे तुम्हाला जर गोड फळ चाखायचे असेल तर संयम ठेवणे खूप गरजेचे आहे. बाळा, संयम तेव्हाच ठेवणे शक्य असते जेव्हा तुमचा तुमच्या स्वतःवर विश्वास असतो. तुमचा स्वतःवरचा विश्वासच तुमच्या मनाची ताकद वाढवत असतो. जेव्हा तुमच्या मनाची ताकद वाढते तेव्हाच तुम्ही कोणत्याही परिस्थितीत संयम ठेवण्यासाठी तयार होत असता. त्यामुळे बाळा, पुढे काय घडणार आहे, पुढे कसे होणार आहे याची काळजी तू करू नकोस. फक्त संयम ठेव. तुझ्यासाठी आम्ही खूप काही चांगले योजलेले आहे आणि ते तुला प्राप्त करण्यासाठी संयम हा तुला ठेवावाच लागेल. आणि बाळा, भिवू नकोस, आम्ही नेहमी तुझ्या पाठीशी आहोत. बाळा, आज आम्ही तुला ज्या गोष्टी सांगितलेल्या आहेत त्या गोष्टी नीट लक्षात ठेव आणि तू जर खरंच आम्हाला मनापासून तुझी आई मानत असशील तर Swami माऊली लिहायला विसरू नकोस. तुझे कल्याण होईल. ज्यांनी हे चित्र निवडलेले आहे त्यांच्यासाठी स्वामींचा संदेश काय आहे ते पाहूया. Swami म्हणतात, बाळा, कोणताही निर्णय घेताना घाई गडबडीत घेऊ नकोस. नीट शांत बसून विचार करूनच कोणताही निर्णय घे. मग तो निर्णय छोटा असो वा मोठा, तो खूप विचारपूर्वक करून घे. तुझ्या निर्णयावर फक्त तुझ्या एकट्याचेच आयुष्य अवलंबून नाही, तर तुझ्या परिवारातील लोकांचेही आयुष्य, त्यांचे भविष्य अवलंबून आहे. त्यामुळे सर्व गोष्टींचा चारही बाजूंनी विचार करून निर्णय घेत जा. बाळा, स्वतःवर पूर्ण विश्वास ठेव, दुसऱ्यांच्या आशेवर राहू नकोस आणि ज्यांनी तुला झिडकारले त्यांच्या आशेवर तर अजिबातच राहू नकोस.
स्वतःवर विश्वास ठेव, स्वतःच्या मेहनतीवर विश्वास ठेव आणि स्वतःच्या जिद्दीने आयुष्यात पुढे पुढे जा. कोणाच्याही पाया पडायची वेळ स्वतःवर आणू देऊ नकोस. बाळा, कोणाकडेही आशेने पाहू नकोस. आशा ही ठेवायची, आशेने पाहायचे ते फक्त स्वतःकडे आणि आमच्याकडे. बाळा, आशेने माणूस हतबल होत असतो, प्रयत्न करणे सोडून देत असतो, नेहमी दुसऱ्यांच्या मदतीचीच वाट पाहत राहतो. बाळा, तुम्हाला एवढे धनधाकट शरीर मिळालेले आहे ते फक्त दुसऱ्यांसमोर हात पसरण्यासाठी, दुसऱ्यांकडून आशेची भीक मागण्यासाठी नाही, तर स्वतः मेहनत करून स्वतःच्या गरजा, स्वतःची स्वप्ने स्वतःच पूर्ण करण्यासाठी. बाळा, जर दुसऱ्यांवर अवलंबून राहाल तर स्वतःच स्वतःची किंमत तुम्ही कमी करून घेत असता. तसे वागल्याने नेहमी तुम्हाला दुसऱ्यांच्या ताटाखालचे मांजरच बनून राहावे लागेल, दुसऱ्यांच्याच मिंद्यांमध्ये राहावे लागेल. बाळा, स्वतःचा आत्मसन्मान, स्वतःचा स्वाभिमान जपायला शिका. असे सारखे सारखे दुसऱ्यांकडे मदत मागू नका. स्वतःचा आनंद, स्वतःच्या इच्छा या दुसऱ्यांच्या मदतीवर, दुसऱ्यांच्या आशेवर त्या इच्छा आधारित ठेवू नका. बाळा, तुम्ही आमची बाळं आहात. स्वाभिमानाने आणि आत्मसन्मानाने जीवन जगा. जीवनाच्या शेवटी मागे फिरून बघताना तुम्हाला तुमच्या स्वतःचा अभिमान वाटला पाहिजे असे बनून दाखवा. स्वतःची किंमत जेव्हा स्वतःच कराल तेव्हाच इतरही तुमची किंमत करतील. बाळा, मी तुझा हात धरलेला आहे, तू माझ्या आश्रयाला आलेला आहेस आणि आम्ही ज्याचा हात एकदा धरतो त्याला कधीच एकटे सोडत नाही. तू मला तुझा गुरु मानलेले आहेस, त्यामुळे तुला योग्य त्या रस्त्यावर, योग्य त्या मार्गावर आणणे हे आमचे कर्तव्य आहे. त्यामुळे बाळा, तू एक स्वामी भक्त आहेस ही गोष्ट लक्षात ठेव. स्वामी भक्त हे नेहमी स्वाभिमानी आणि आत्मसन्मानाने जगणारे असतात. बाळा, तुझे कर्म तू चांगले कर, म्हणजे तुला फळही चांगलेच मिळेल. बाळा, आज आम्ही तुला ज्या गोष्टी सांगितलेल्या आहेत त्या गोष्टी नीट लक्षात ठेव आणि तुझा आमच्यावर जर खरंच विश्वास असेल तर श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नकोस. तुझे कल्याण होईल.
Swami भक्तांनो, तुम्हाला जर का आजचा संदेश आवडला असेल तर लाईक, कमेंट करायला विसरू नका. तसेच हा संदेश शेअर करायला देखील विसरू नका, कारण तुमच्या एका शेअरमुळे कोणाच्या तरी आयुष्यात थोडी जरी आनंदाची उमेद निर्माण झाली तर याच्या आशीर्वादाचे फळ तुम्हाला नक्कीच मिळेल. त्यामुळे असेच स्वामींचे संदेश दररोज ऐकण्यासाठी swamibol या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि त्याचबरोबर बेल आयकॉन देखील प्रेस करा. त्यामुळे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला तर मग भेटूया पुढील व्हिडिओमध्ये आपल्या स्वामींचे संदेश ऐकण्यासाठी. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.